तर तुमचं गिफ्ट एकदम छान आहे आणि येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला ह्याच्यात मिनी थाली पण दिसेल आणि भरपूर काहीतरी सर्व झालेला दिसेल. वहिनी चार झाले असेल तर आणा ते इथे इथे ठेवा, ह्याच्यात ठेवा, म्हणजे हे जाऊ दे पहिले.
टाका ना घेऊन.
तुम्हाला माहिती आहे का सर्वांना, आपल्या ताटात हे बांगडे फ्री असतात, बांगड्याचे पैसे नाही धरत आम्ही. ही कोणती माहिती ट्रॅव्हलर मागवली, ही AC traveller मागवली आहे.
हा.
म्हणजे नॉन AC वेगळे असतात ना जरा, असे स्कूल टाईप बसेस असतात, पण AC पाहिजे तर जर तुम्हाला तर अशी येणार, एकदम चांगली येणार बघ, मजबूत एकदम.
अशी येणार बस. एवढी बस आहे ना मोठी, नवीन पण आहे.
हां चला, होमस्टे एंड व्हायच्या अगोदर पण आलीच, पण एक 3 वेळा आली आहे, 2 वेळा आलेली आहे, ही तिसऱ्यांदा आली. काजल कशी वाटली?
मस्त. एवढी गँग आली आता.
पूर्ण 12-13 माणसं बसतील व्यवस्थित आहे बघा. बघा आता तुम्हाला आपण ही ट्रॅव्हलर जी मागवली आहे त्याची मी टूर देतो. ही आपली सिटिंग 16+1 आहे ना ही सिटिंग. चला आतमधून दाखवतो. आणि ही आपली AC आहे. इथे पण एक माणूस बसू शकतो का?
होय.
ओके बरोबर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, हे 12चे आहेत आणि पाठी 4, बरोबर.
मागे चार.
हां याला ACचे हे आहेत बरोबर. गाडी साफ आहे तुमची, वा वा छान. म्हणजे मुंबईकर आले किंवा कोणी आले तरी प्रॉब्लेम नाही बघ. ओके आतमध्ये
आउट स्टेशनला जाताना काय होतं, आपल्याला परमिट 16+1चं मिळालं आहे, त्यामुळे मग ते कट टू कट आम्ही 16+1.
बरोबर 16+.
त्यांना सांग या गाडीत बसायला.
किती छान वाटते ना.
हो मस्त ना.
अरे आपल्याला गॅस आले,
AC आहे. बायकांना घेऊन आपण जायला पाहिजे ना फिरायला.
निघतात निघतात. काय बोलते?
हा काय आपण पण आपल्या लेडीजला, आपले हेल्पर्स आहेत ना, त्यांना सगळ्यांना घेऊन अशी ट्रिप काढायला पाहिजे ना.
हां काढूया आपण. हां हां, पण बस तुला लागते ती काय करायची?
मज्जा येईल खूप. गोळी खाऊन ट्रॅव्हल करायचं अजून काय.
छान आहे ना एकदम.
पण मस्त ना.
मुंबईला बसेस कसे असतात तसे आहेत. बघा इथे आपले गेस्ट आले आणि त्या गेस्टनी आम्हाला गिफ्ट दिलं. पहिले गिफ्ट ते पोटात पण गेले. पहिले 2 गिफ्ट काय होते?
अंगूर होते आणि ऍपल होते.
हां ते ह्यांनी हेल्दी गिफ्ट दिलं आणि हे पण काहीतरी युजफुल गिफ्ट आहे, ते जर ओपन करा.
होमस्टे साठी दिले.
आम्ही काय करणार, जर तुम्ही ब्लॉगमध्ये तर तुमच्या समोरच तुमचे गिफ्ट उघडणार, कारण आम्हाला ना आता बघा पाठी पण ते गिफ्ट्स आहेत सर्व, कोणी दिलं ते पण लक्षात येत नाही आम्हाला.
आणि कोणी दिले ते लक्षात नाही.
मग आमचं होतं ना त्यांनी दिलं, आम्ही बोलतो ना त्यांनी दिले. आता जे आहे त्यांच्या समोरच उघडूया, ते उघड मी आता जरा
उघड.
ते दिसतंय बघा काय आहे ते, मोठे प्लेट्स ताट आपण म्हणतो ना ते दिलं त्यांनी.
तू आधीच सांगून टाक.
आणि हां त्यांनाच विचारलं तुम्ही काय कॉन्सेप्टने दिला तो, हे कोणाची आयडिया ही?
ती मिस्टरांची आयडिया आहे की मिनी थाळीज किंवा घावणे आणि चटणी वगैरे असं द्यायला त्यांना तो म्हणाला की छान छोटीशी आणि
हा मस्त आहे.
बरोबर आहे बघा, हा एक एक बिल एक एवढा आहे ना, तर हे घावणे बिवणे वहिनी घावणे राहतील ह्याच्यात, मग बनवून आणा मग लवकर.
आटोपशीर ताटं आहेत. हम्म.
नाही, हे छान आहे. आणि तुम्ही दिला तर दिला, पूर्ण दुकानात दिलात आम्हाला.
कळालं ते.
आणि एकदम मस्त ताट आहे.
जड आहे,
हां, क्वालिटी आहे.
जड आहे आणि छान आहेत
क्वालिटी छान आहे.
आणि
एकदम, क्वालिटी मस्त
आणि
Thank you.
आहे.
तुमची ना म्हणजे तुम्ही मिनी थाळी सुरू करावी असं आम्हाला वाटतं, कारण तुमची थाळी संपवणं फार जड जातं.
मग
त्याच्यामुळे तुम्ही त्या ह्याने आम्ही मिनी थाळी तुम्ही सुरू करावी
म्हणून त्यांनी आधीच तयारी केली आहे.
मी तुम्हाला दोघांना एक सजेशन विचारतो, तुम्ही दोघांनी मला उत्तर द्या.
म्हणून.
ही जी व्हेज थाली आहे ना, ज्यामधून मी एक भाजी काढतोय, एक आमरस काढतोय आणि भजी काढतोय, जी 250ची ती 200ला देतोय, मग ही थाली ठीक आहे का 250ची ठीक आहे?
हो.
नाही, 250चेच ठेव, पण एक भाजी कमी कर.
फक्त भजी आणि
भाजी.
पण पैसे कमी करू नको.
पैसे कमी करू.
<laughs>
<chuckles>
ते बेसिकली काय माहिती आहे, दिवसेंदिवस
कारण आता
नाही हो, पैसे काय कमी करायचे.
बघ सगळ्याचा रेट वाढत चालला.
वाढते, रेट वाढलेला आहे.
आता आपण कालच
भाज्या पण किती महाग झाल्या आहेत ना.
महाग झाले, खूप महाग
आता काल आपण
भाजी
झाले.
गेलेलो एक जोडी दोन ह्याच्या 30ला
खरेदी करायला आणि फिश खरेदी करायला गेलो होतो.
हां, त्यांनाच विचारूया.
दिलेली.
आता बघा, मी काल त्यांना यांच्याबरोबरच गेलो होतो फिश
आणि कधी कधी 40.
वगैरे तुम्ही जरा तेल वगैरे तुम्ही असं पनीर
मार्केटला. तुम्हाला काय वाटलं कालच्या फिश मार्केटच्या रेटबद्दल?
नाही, रेट खूपच वाढलेले आहेत ना, आपण बघितलं ना.
वगैरे
हो,
जर आपल्याला ते बांगडे घ्यायचे होते ते कितीला पडले तू सांगितलं ना?
बांगडे म्हणजे मी घ्यायचो ना सुरुवातीला तर 70-80ला पडायचे किलो, काल 180 रुपये किलो.
ते 70 रुपयाला होते. हा, आणि काल 180 रुपये किलो होते.
जे हलवा मला 300 रुपये, 300 350ला पडायचे, ते आपल्याला 500 दिले, ते पण कमी कमी करून 500.
हा, 550 होते, पण आम्हाला एवढे घेणार म्हणून त्यांनी 500 आणि आपल्याला केले.
कमी आहे.
हां, जे सुरमई मी 300ला 400ला घ्यायचो, ती सुरमई काल 900ला होती तिथे.
हम्म.
सोपं नाही आहे जेवण.
तेच ना, भाव वाढतच चाललेला आहे रे.
हां, भाव वाढलाय.
आणि तुझी थाळी काय ना एकदम एवढी फुल असते, एवढं कोणाला जात नाही.
पण घरी नेहमी जेवण करते ना तेव्हा मी
थोडंसं तरी कमी केलंस आणि की ना या प्राईसमध्ये
आणि मी जेव्हा फिश आणते ना तेव्हा मी नेहमीच म्हणते
हां,
परफेक्ट आहे, म्हणजे एका माणसाचं पोट चांगलं भरतं.
आपण फिश आणण्यापेक्षा त्यांच्याकडनं थाळी ऑर्डर कर.
बरोबर आहे. तेच मला रिव्ह्यूज पाहिजे होता, म्हणजे जे प्रॅक्टिकली बघून गेले त्यांच्याकडून. तर तुमचं गिफ्ट एकदम छान आहे आणि येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला ह्याच्यात मिनी थाली पण दिसेल आणि भरपूर काहीतरी सर्व झालेला दिसेल.
<chuckles> नक्कीच, नक्कीच.
आणि तुम्ही ऑलमोस्ट मला वाटतं हे 12 दिले आहेत वाटतं काहीतरी ना, एक डझन पूर्ण आणलात.
हो.
छान छान,
म्हणजे तुमचे कमीत कमी 12 गेस्ट एका वेळेला यावेत अशी माझी इच्छा आहे.
वा वा.
<chuckles>
तुमचं नाव सांगा मला आणि सरांचं नाव.
मेधा पाठारे. सुनील पाठारे.
अरे वा. आणि बघा, हे दोन्ही एक कपल पूर्ण 4 दिवस राहिले गोल्डन रूममध्ये, एकदम शांत, काय टेन्शन नाही आम्हाला, आवाज नाही. आणि तुम्ही दोघं पण आल्याबद्दल thank you.
नाही, नाही, उलट तुमचेच आभार, कारण आम्हाला असं म्हणजे होम अवे फ्रॉम होम तसं वाटलं.
हां,
घराबाहेरचं आपलं घर.
हे आमच्या ताटाच्या स्टॉकमध्ये चाललं आहे. मोठे ताटं त्याच्यापेक्षा हे छोटी, त्याच्यापेक्षा मग पापलेटची थाली आणि त्याच्यापेक्षा ही थाली, बरोबर ना हो? हे बाकीचे थाली काढा त्याच्यातून. बघा, आपल्या गेस्टचा चेकआउट आणि गाडीचा हे पण फायदा होतो, आपल्याला भरपूर स्पेस मिळतो. बघा, हे राहून पण अजून असे असे अजून 3 बॅग्स राहतील जर असे झोपवले तर व्यवस्थित.
काजलने सीट बेल्ट काढलेला आहे. आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो, आमचे गेस्ट गेलेले आहेत. आता आम्हाला जायचं आहे पार्लरमध्ये दोघांना.
तुला काय करायचंय?
पहिले कुठे जायचं, पार्लरमध्ये का कुठे? तुला पार्लरमध्ये सोडून मी पुढे जाऊ ना. झाली वाटतं काजलची शॉपिंग. काय काय घेऊन आली काजल? सर्व मिक्स घेऊन आली भाजी. आता रोज रोज पण काय काय दाखवायचं, पण रोज रोज काय ना काय लागतंच आम्हाला, म्हणजे त्याशिवाय भाजी होत पण नाही. आज आपल्या व्हेज थालीमध्ये ऑर्डर काय माहिती काय, <clears throat> पनीरची भाजी पाहिजे त्यांना. मग डीमार्टला जायला लागेल का?
हा, डीमार्टला आणि नारळ घ्यायचा आहे, दूध.
पनीरची भाजी लागेल, दूध लागेल, दही लागेल, कारण उद्या दही साबुदाणे वडे आहेत. आज तोंडलीची भाजी आहे त्यांना, आणि उकड बटाट्याची भाजी म्हणजे येल्लो पिवळ्या बटाट्याची भाजी, असं सर्व आहे.
हो, आता मी भाजी पण कमीच घेतली आहे, म्हणजे कसं आहे आता आपण मुंबईला जाणार ना, तर जास्त नाही घेतली भाजी, आपल्या गेस्ट पुरतीच घेतली आहे.
चला जाऊया. हो जाऊया,
नेक्स्ट येणार ना आपले गेस्ट लास्ट.
बरोबर.
फक्त 4 रेडी झाले असं.
चला 8 व्हेज थाली आणि 3 पीस थाली. पहिले व्हेज थाली जाऊ सर्व घ्या, ताटा घ्या ह्याच्यावर ठेवायला. चला एक एक रेडी करा. बघा अशी अरेंजमेंट पहिली करतो, म्हणजे कशी व्यवस्थित सर्व सर्व होईल. आमरस आहे का? आमरस होणार का?
भरीव ठेवायचं.
का एक बॉटल लागेल का ते आतमध्ये?
हा थांबा,
आमरस इथे लागेल कारण 8 नाही होणार. आणि इथे सर्व प्रिपरेशन बघा, एक साईडला चपाती, एक साईडला भजी आणि एक साईडला काय चहा.
हम्म.
हे कोणाला चहा?
वरती कस्टमरला तुमची चहा हवा का?
कस्टमरलाच हवा आहे.
चहा चपाती खायची आहे.
चपाती आणि चहा हवी आहे.
हो, चहा चपाती हवी.
चहा चपाती रात्रीची खायची, खातात ना कोण कोण असे पण.
होय, मी आमरस काकी आणते ना.
आमरस लागेल. बाकी आता इथे सर्व करायला घेतो बघा फटाफट सर्व प्लेट्स बीट्स. मी आमरसशी सर्व वाढून घेतो, बाकी सर्व तुम्ही सर्व एक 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 द्या. ते प्रिपरेशन कशी होते बघा, मी आता फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवत नाही आहे.
बाकी ओंकारने घेतली ना.
इथे मी 4 थंड आमरस म्हणून 4 भरले नवीन बॉटल. बाकी वरण वाढला गेलेला आहे, 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर 8 वेळेस आली पहिली जाणार आहे. आता सर्व आम्ही सॅलड वाढून घेतो. काजल तिकडे काय वाढते? भजी. ओके हा वहिनी तुम्ही ती देते ते एक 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 ठेवा, मी सॅलड ठेवतो.
ते
या आपल्या राऊंड टेबलमुळे कसं आपल्याला सर्व करायला इझी पडते सर्व. ओके
हे सातच ना भरायचे?
आणि चपात्याचा एक डब्बा घ्या, चपाती ठेवायला घ्या.
सात भरायचे ना?
झाले 8 का?
8 8 भरायचे, 8 8.
8 झाली, 8 व्हेज थाली.
ते क्या बोलू ना.
दर 2-2 मिनिटांनी तुम्हाला मी दाखवतो बघा. इथे या साईडला आमरस का नाही वाढला?
अजून एक
मी हा पण आमरस नाही ना, हे आमरस का नाही वाढला?
एक वाढव.
1 2 3 4 5 6 7 8.
वहिनी हे सॅलडचं उचला. ओके हे आमरस का नाही, कारण अजून आमरस थंड नाही झाला आहे ना म्हणून. बाकी ते आमरस वाढलं, हे थाली पहिले जाऊ दे. वाढलं काय भजी, वरण पण गरम आहे बघा. आणि आता काजल खालून काय देते हे तोंडली बटाटा भाजी.
तोंडली बटाटा.
ओके जाऊ दे एक एक एक.
चपाती इथे लावू ना.
लाव तिकडं.
हे तिकडे ठेवा.
गरम गरम चपात्या वाढल्या जातात बघा एकदम.
हे तिकडे ठेवा.
हां, द्या द्या. ओके, छान छान, मस्त, एकदम टेम्पटिंग वाटतं ते भाज्या, मस्त छान.
मस्त मस्त, छान छान.
येस. त्यानंतर आता गोडी बटाट्याची भाजी पण वाढली जाते बघा इकडे.
हो.
आणि हे सर्व जे ऑर्डर आहे ते काजल आपल्याला गेस्टनी सांगितलेले आहेत, बरोबर?
हो हो.
म्हणजे त्यांना आज पालेभाजी नको होती, त्यांनी गरम आहे, जास्तच गरम, एक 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 वाढतंय ना, बरोबर?
एक एक दोन दोन.
हां, म्हणजे सिंगल सिंगल
हा, सिंगल सिंगल.
काकी अशी का पकडते?
सिंगल देऊ शकतो, म्हणजे एकत्र दोन फोल्ड नाही करायचे.
मी म्हटलं एक एक द्यायची कमी केली. नाही नाही.
हे उलटी डिझाईन झाली. हे बघा अशी ताटाला अशी मॅच. ओके, येस.
काकी किती मला बोला, <laughs> मी वाढत जाईल तुमच्या.
अजून चार.
अजून 4. तू बरोबर काजल तिकडे ना 8 काढूनच ठेवायचे. जर पाणीपुरीवाला कसा पुऱ्या काढून ठेवतो काय हो वहिनी, बरोबर ना?
अरे आता आता कसा?
जेव्हा पाणीपुरीला पुऱ्या द्यायच्या असतात ना तर तो 6
हो, आता एवढे
हा, पण त्याच्या फक्त
पुऱ्या काढून ठेवतो.
बापू,
पुऱ्या असतात ना.
नाही मग हिने 8 वाट्या काढून ठेवायचे ना.
ही वाटी ठेव याला.
बस झाले.
ही एक ठेव एक.
तुम्ही चपाती ना चपाती रोल करायला लागते वहिनी.
एक देऊ ना?
तुम्ही ह्याच्या बाजूला वाढा, लोणच्याच्या बाजूला चपाती वाढा.
काय करायला लागते? हा,
अजून एक वाटी भर.
ओके,
लोणच्याच्या, हा, इकडे लोणच्याच्या बाजूला नाही घातले.
फक्त लक्ष ठेवा कुठे डबल नाही गेला पाहिजे. इकडेच फक्त बटाट्याची भाजी राहिली, आता पनीरची भाजी राहिली, बरोबर?
हा
आणि एकाने
हा.
पनीर वर आहे ना?
भात वाढायला घ्या, द्या एकाने भात वाढायला घ्या.
हं. हा, मी वाढते.
ओके, इथे बघा सर्व भात पासिंग होते. सुरुवातीला ना 4च भात वाढा.
हं.
ओके, मग ते ताटा गेल्यानंतर मग ह्याचे वाढा, नाही तर तो भात एकदम थंड होईल.
हा.
ह्याच्यात राहू दे नंतर.
कारण हे आमरस सोबत रेडी आहे, ह्याच्यात आमरस आपण वाढलेला नाही आहे. ओके, आता ह्याच्यावरती आपल्याला चमचे लागतील, तर 4 चमचे आपण रेडी करूया. 1 2 3 आणि 4. भातावरती ठेवले ते कसे दिसतात आपल्याला, 2 3 आणि इथे ठेवा 1 4. आणि इथे काय राहिलं आता? इथे फक्त पनीरची भाजी राहिली आहे.
पनीर.
होय ग, पापड.
आम्हाला पनीरची भाजी दाखवा कशी सर्व होते आहे.
पापड खाली आहे.
वहिनी 4 झाले असेल तर आणा ते.
टाकायला घेऊ.
इथे इथे ठेवा, ह्याच्यात ठेवा, म्हणजे हे जाऊ दे पहिले. चला हे एक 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 थाली काय जातो तिथेच वाढून ठेव.
पापड टाकलंच काय? नाही, पापड टाका.
हां, इथे वाढा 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 इकडे.
इथे वाढू.
हां वाढा, चालेल. येस, जिकडे जागा दिसते तिकडे वाढा. परत चपाती. हां ओके, चला एक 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 थाली हे जाऊ द्या. मग हे नंतर आपण आमरस थंड झाल्यावर हे नेऊया. मी इकडे मॅनेज करायचं काम काय करतो, कारण कुठेही काही चुकी नाही झाली पाहिजे. काजल दोन भात वाढ, कारण 3-3 थाली वरती जाते ना, तर 2 भात वाढ. हे जाऊ दे पहिलं, मग हे ह्याच्यात नंतर भात वाढ. काय माहिती भात सर्व थंड होतो. 2 भात वाढायला लागे. आणि इकडे भजी पण आपली बघा एकदम सुंदर झाली, एक्स्ट्रा लागण्याचे चान्सेस आहेत इथे. ओके, आणि फक्त आपल्या व्हेज थाली आज नाही, व्हेज थालीसोबत आपल्याला 3 सुरमई थाली पण आहे. पहिल्या व्हेज थाली कंप्लीट करतो आणि मग सुरमई थाली जाईल. त्यासाठी सोलकढी वेगळी बनवायला लागली, फिश करी वेगळी बनवायला लागली, पापड ठेवायचे राहिले ह्याच्यात. ओके, तर आपण इकडे पापड बनवलेले आहेत, या थालीवरती पापड ठेवायचे राहिलेत. चला आता हे बाकीचे बघ आपले जे 3 आपले स्टाफ मेंबर आहेत ते एक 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 नेतील आणि बाकी मी 3 नेईल त्यांना. इथे काय वाढायचं राहिलं? आमरस ना.
हो.
ओके, इथे भात काय बोलले?
एकाला भात होता पाहिजे.
बघा आता आमरस ठेवायचा इकडे कार्यक्रम सुरू आहे. आमरस जरा पण जरा वेळ वरती ठेवला
काय बोलली बेटा?
अमरावतीला.
म्हणून बरं झालं, परत एवढं ते थंड झालं. इथे काय, इथे डबल कशी झाली, काय झालं की आमरस गेलं ना?
ओंकार
काय नाही, आम्हाला याच्यात.
बरोबर आहे, तिकडे आमरस नाही आहे.
ओके
ते आता म्हटलं बघा तुम्ही काय.
चला आता नेऊया, नंतर हवं तर आपण खाली घेऊया. बघा इथे अशी गडबड असते आमची सर्व. इथे चमचे ठेवले आहेत का बघा जरा तुमच्या ह्याच्यावरती चमचे ठेवले आहेत?
इकडे कुठेच नाही चमचे, इकडे कुठेच नाही चमचे.
एकात आहे, थांब.
एक
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
एकात आहे, थांब थांब.
चला काय तर मला 2 झाकायला दे. आता मी 2 नेणार आहे, बाकी सर्व एक एक नेणार आहे. तर मला प्लेट हां चपटेवाले पाहिजे. ओके हे झाले.
असं फिरवून टाक राहतं.
येस
नको नको नको, हा
हां,
इथे 2. तर आपले अशा प्रकारे 8 थाली वरती गेलेले आहेत, जायचे आहेत. हे दे माझ्याकडे, हे मला दे. हे काय काकीने?
ते नको, हे दे. हा जर तुला झाकायला.
चमचा आहे ना.
चला इथे बघा आपली 3 सुरमई थाली वाढली जात आहे. सोलकढी एक्स्ट्रा का बनवली, कारण त्यांना लागते, म्हणजे सांगितलं होतं की आम्हाला लागू शकते. तिकडे सोलकढी नंबर 1, सोलकढी नंबर 2 आणि सोलकढी नंबर 3. असं कुठे पण वाढलं ना तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही, पण आपलं व्यवस्थित सर्व थालीमध्ये गेलं पाहिजे.
1 2 3 बरोबर आहे.
2 2 2. ओके तिकडे चहा चपाती गेली काय?
हो गेली.
नेला एक
चपाती किती गेली?
एकच पाहिजे त्यांना.
आणि चहा 1.
ते एक बोललेला
आजी
ओके
आजीला.
हां बरोबर. आता ह्या ग्रुपमध्ये जे आजी आले ते 86 एजचे आहेत, तरी बघा किती मस्त ट्रॅव्हलिंग करतात, एकदम फिट आहे.
शिंपल्याचं कुठे खाली आहे? शिंपल्याचं कुठे आहे?
आता ह्याच्यात आपली सुरमई फ्राय, बांगडा आणि एक शिंपी कुठे गेलेत आपण?
हा, हे बघ. ते आहे.
आणा वरती का, किती वरती ठेवा जरा बघूया.
शिंपलं.
हा शिंपला तिथे ठेवा, हे बघा ह्याच्यावर ठेवा जरा, बघूया तरी आपल्याला दिसतं कसं आहे.
ते काय आता त्यांना दिसणार नाही.
एक शिंपी बनवलेलं आहे बघा, एकदम टेम्पटिंग दिसतं. मला चमचा दाखवा. म्हणजे हे असं सहजा तुम्हाला बघायला मिळत नाही, जरी कोणी ऑर्डर दिली तरच. हे बघा, वा वा एकदम छान. असं ढवळल्यावरती त्याचा सुगंध आला ना वहिनी.
जास्त ढवळू नका, गळतात.
गळते ना ते आणि शिंपे होते.
बनवलं कोणी? बनवलं कोणी? वा वा वा, आमचे मास्टरनी बनवलं आहे. चला एक हे द्या, वाट्या द्या काकी, ह्याच्यात वाढतो मी.
भाजीच्या वाटा आहे का?
त्यासोबतच आपले सुरमई आणि हे फ्राय झालेत का?
हो हो.
हो हो.
Yes, आता इथे बघा सुरमई व्यवस्थित, सुरमईचे पण मोठे मोठे पीस आहेत, छान.
छान.
सुरमई आणि बांगडा, या बांगड्या आमचे लहान पडले नाही तरी हाय व्यवस्थित. ठीक आहे, 1 2 3 प्रकार झाला.
खय लहान आहे.
सोलकढी ओके. ह्याच्यात चमचा ठेवा काकी.
हाय काय तिच्या हातात.
वा वा, सुरमईचे पण पीस एकदम मस्त.
चमचे घेऊन ठेवले आधी बाजूला म्हणून.
ओके हा बांगडा मोठा आहे.
मोठे कसले तसले.
हे सर्व तुम्हाला माहिती आहे का सर्वांना, आपल्या ताटात हे बांगडे फ्री असतात, बांगड्याचे पैसे नाही धरत आम्ही. मासा पाहिजे ना हॉटेल?
फ्रीवाले.
बघा हे आता आता हे टाकले की बुकिंग येत नाही.
हां.
आता जेव्हा बांगडा टाकेल ना ती थालीमध्ये, लगेच एक तिकडे टिंग वाजेल बघा.
तेव्हा बुकिंग येते.
म्हणजे आता 3 बुकिंग येतील आपल्याला पटकन.
जागा नाही, जागा नाही, जागा नाही, जागा नाही.
हां, राहू दे, राहू दे.
तोंड बाहेर आला त्याचा.
जाऊन दे ते आता तोंड बाहेर ते जायला असेल त्यातलं एक झालेलं आहे.
चला, ही आपली थाली फर्स्ट, थाली नंबर 1, ही थाली नंबर 2, या या, आणि ही थाली नंबर 3. या आरामात, आमचे व्हेज डिपार्टमेंट बसले तिथे. चला आरामात. तर इथे बघा, हे सर्व एक्स्ट्रा सोलकडे आपली, हां ते जरा जास्त झालेली आहे. ओके, 6 होता त्यांना बरोबर. वा वा छान,
होणार होणार.
एक्स्ट्रा झाली परत. एक अजून एक होत असेल तर बघा. नाही, ह्याच्यात होतं, ह्याच्यात होतं, बरोबर आहे.
तिकडं होतं ना. नाही होणार.
बास झाली, चला.
बास झाली.
6च्या 6 वरती नाही व्यवस्थित.
दे इकडे, इकडे दे, इकडे दे.
आणि त्यासोबत एक चपाती आणि हे पाहिजे ना एक्स्ट्रा.
होय, चहा.